आता मुंबई गोवा नॅशनल हायवे NH 66 उभा आहे आणि हाच तो मुंबई गोवा हायवे नॅशनल हायवे हा सर्व्हिस रोड आहे. आपण पाहू शकतो कशा पण या ठिकाणी दयनीय अवस्था झालेली आहे. या रोडची गेल्या 18 वर्ष हीच अवस्था आणि ह्या खड्ड्यातूनच या वाहनधारकांना आपल्याला कोकणात जायचं असतो किंवा प्रवास करायचा असतो आणि अशातच येथे 16 ते 17 दिवसावरती गणपतीचं आगमन होणार आहे. आणि सध्या परिस्थितीत सुद्धा या ठिकाणी आपल्याला अशी पुगळे अशी ग्रामस्थांनी या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहिलात तर या भिंतीने सुद्धा पावसाळ्यामध्ये वरून धोधो पाणी यायला होतं आणि त्या ठिकाणी त्याचा जो काही मलबा जो दिसतोय ते आपण पाहू शकतो. आणि आता आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत केलेली आहे की या मुंबई गोवा हायवेच्या संदर्भात आपण त्यांची नमस्कार भाऊसाहेब, काय तुमचं नाव संपूर्ण आणि काय तुमची मागणी आहे?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी साईनाथ Dhule, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रोहा तालुका अध्यक्ष. फक्त 17 दिवसावर गणपती आलेले आहेत, परंतु अनेक पुढारी या रोडवर दरवेळी येतात आणि फक्त पाहणी करतात. आताच आमचे राजे देखील या रोडवर आले होते, रस्त्याची पाहणी केली, पण अद्यापही रस्ता पूर्ण झालेला नाही आहे. एकीकडे रस्ता खराब आहे, पण सरकार मात्र टोल रिपेअरिंग करण्यासाठी धावत आहे. वारंवार तुम्ही रस्ता बघाल ना टोल बघाल तर टोल पूर्ण सुसज्ज आहे, टोलाची पूर्ण टोल तयार झालेला आहे, परंतु रस्त्याकडे सगळ्याच पुढाऱ्यांचा दुर्लक्ष झालेलं आहे.
आपल्यावर शासनाची काय मागणी असेल?
ही आमच्या चाकरमान्यांसाठी लवकरात लवकर हा रस्ता आणि आमचे हे जे ब्रिजेस आहेत ते लवकरात लवकर पूर्ण करून द्यावा, हीच आमची शासनाकडे मागणी आहे.
दादा, काय सांगाल तुम्ही? आज आपण नागोठणे, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव काझीम पानसरे, मी नागोठण्यात राहतो. सध्याची रोडाची परिस्थिती अशी आहे की लोकांना जीव हातामध्ये घेऊन चालायचं आहे. आपण बघू शकता हा ब्रिज हा कधीही ढासलू शकतो, कधीही पडू शकतो. 15 वर्षात फक्त इथे पैसे लाटण्याचं काम चालू आहे ठेकेदारांचा. पैसे घेतात आणि पळतात, खड्डे बुजवत नाही, रस्ते बनवत नाही. नेते येतात, दुरुस्ती करायचा आदेश देतात, त्या आदेशाचं पालन होत नाही, कोणीच विचारत नाही. फक्त हा महामार्ग पैसा खेचण्यासाठी आणि पैसे लाटण्यासाठी असं काम चालू आहे. मला असं वाटते हा ब्रिज बघा तुम्ही, हा जीव घेणा ब्रिज आहे, हा कधीही ढासळणार आहे आणि ह्याच्या खाली काहीतरी कुठला तरी अनुचित प्रकार घडणार आहे. आणि ह्या प्रकाराला जबाबदार कोण? हा रोडवाला, ठेकेदार का सरकार कोण आहे याचा
18 वर्ष अजून खड्ड्याचं काय नाव आहे तुमचं आणि कसं बघता?
माझं नाव आहे मंजर जुईकर आणि गेल्या 18 वर्ष झालेत तरी सुद्धा हा रस्ता करण्यात आलेला नाही आहे. अनेक कॉन्ट्रॅक्टर इथं बदलण्यात आलेले आहेत आणि अनेक जेव्हा कोण मुख्यमंत्री असतो किंवा कोण उपमुख्यमंत्री आणतो किंवा पालकमंत्री असतो तेव्हा सगळी लोक इथे येतात, फक्त पाणी दौरा करतात, त्यानंतर जी अवस्था आहे तशीच आहे. गेल्या टायमिंगमध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे होते, त्यांनी सुद्धा ह्या पाणी दौरा केला होता आणि कॉन्ट्रॅक्टरवर 302 प्रमाणे गुन्हा दाखल करायला सुद्धा लावला होता आणि हा ब्रिज तरी सुद्धा तसा आहे. आणि इथं जीवितहानी किती लोकांची झाली, मग तो सरकारी माणूस असो किंवा पोलीस असो किंवा कुठलाही साधा मनुष्य असो, तरी सुद्धा हा ब्रिज करण्यात आलेला नाही. आता शंभूराज आपले हे शिवेंद्र राजे भोसले पाणी दौरा करताना आले होते, त्यांना ही व्हिडिओ सुद्धा दाखवलेली आहे का इथे पॅनल जे RV panel आहेत ते पॅनल सुद्धा पडण्यात आलेले आहेत आणि ते पॅनल पडून कॉन्ट्रॅक्टरांनी तो न लावता तिथं फेकण्यात आलेला आहे. तर तो पॅनल तिथं लावायला पाहिजे होता, तर त्यांनी काय केला, त्यांची चूक दिसायला नको म्हणून पॅनल पडल्यामुळे लगेच रातोरात तिथं फेकण्यात आलेला आहे आणि त्याचं काम सुद्धा झालं.
माझं नाव आहे यशवंत रामा गोरे. हा रोडचं काम लवकरात लवकर व्हावा अशी इच्छा आहे. आज कमसे कम 15-16 वर्ष झाले, अजून काम आज नाही उद्या करू, आज नाही उद्या करू यांचा असं चाललं आहे. इथं 2-3 हे झाले, म्हणजे बाई गावली, एक बाप्या इथं गावला, अजून रोड होते. आम्ही कंप्लेंट करायला तर होईल, आता चालू करू नंतर चालू करू असं करतात. अजून त्याचा रोडचा पत्ता नाही. हे लवकर लवकर हा रोडचं काम व्हावा अशी इच्छा आमची.
मी जगन्नाथ शिंदे, पाबळवरून रोज सुकेली खिंड, रोजचा 30 किलोमीटरचा माझा प्रवास आहे. रोज याच रस्त्याने जायला लागतो. आज 17 वर्षे 18 वर्ष झाली असतील रस्त्याला. रस्त्याची जी सुरुवातीपासून जी अवस्था आहे ती आताही तीच अवस्था आहे. दरवर्षी गणपती आले की रस्त्याची डागडुजी करायला सुरुवात करतात, का पुन्हा पावसाळा आणि परत तेच खड्डे, वर्षभर तेच चालू असतो यांचं. अजून काय काम पूर्ण मला वाटत नाही ह्या 2 वर्ष तरी यांचं होईल.
काय अपेक्षा आहे तुमची आता शासनाकडे? गणपती आले 4 दिवसावरती.
गणपती 4 दिवसात आले तर 4 दिवसात किती रस्ता करतील त्याचं माहीत नाही, पण कमसे कम ट्रॅफिक तरी कमी होता पाहिजे, यासाठी तरी काहीतरी योजना करायला पाहिजे.
गुजारिश करेंगे कि इसको थोड़ा देखभाल करें और इसको खड्डे को भरवाया जाए. तकलीफ हो रहा है रोड पे चलने में, बारिश की वजह से खड्डे हो रहे हैं.
और क्या मांग करेंगे सरकार से अभी?
बस यही मांग करेंगे कि रोड के थोड़ा देखभाल करिए जाए, इसका सर्विस किया जाए, अच्छा रोड बनाया जाए और बड़ी गाड़ियों को बहुत तकलीफ होता आने जाने में.
गणपति आ रहे.